नमस्कार. मोठ्या बाई इंदूशी खूप चांगल्या वागत असतात, इंदूला खूप महत्त्व देत असतात. पण अंताजींनी मात्र मोठ्या बाईंचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो. त्यामुळे मोठ्या बाईंना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, हो हो हो, केलं मी हे सर्व नाटक, कारण मला या पोरीला धडा शिकवायचा होता, कारण मला या पोरीला उद्ध्वस्त करायचं होतं. त्यावेळेला सुशीला आत्या बोलते, कमाल आहे तुमच्या नाटकाची मोठ्या बाई. खरं सांगायचं तर काल जेव्हा मी इंदूची पाकड धरत होते तेव्हा मात्र तुम्ही स्वतः तिथे आलात आणि तुम्ही काय मला धमकी दिलीत की तुझे दात पाडीन, एकच पडलाय पण 31च्या 31 पाडून टाकेन. आणि तुम्ही इंदूच्या चेहऱ्यावरून काय हात फिरवत होतात, इंदूला भूक लागली काय काय विचारत होतात, तिला काय खायला काय घेऊन गेलात, सगळं काही मला दिसत होतं. त्याच वेळेला आत्तोबा म्हणतात, हो ना, खरं तर मला कमाल वाटते, आजपर्यंत मोठ्या बाई मी तुम्हाला कधीच उलटं पालटं बोललो नाही, पण तुम्ही जे काही वागताय ना ते खूपच चुकीचं वागताय. स्वतःला सावरा मोठ्या बाई, नाहीतर तुमचा अपमान करण्याची वेळ माझ्यावरती आणू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही स्वतःला कोण समजता हो? एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मोठी बाई आहे, मोठी बाई, मी काही करेन. हिचा गळा काय आवळायला गेले तर माझ्या नवऱ्याने तर माझं थोबाडच फोडलं. तेव्हा अंताजी बोलतात, अगं आनंदी, तुला हे सर्व करायची गरजच काय? आनंदी, तू असं का वागतेस? का तू स्वतःहून स्वतःचा अपमान करून घेतेस? अगं स्वतःचा मान स्वतः राख ना आनंदी. तुला असं करून काय मिळतंय देव जाणे, पण तुला एकच गोष्ट सांगतो आनंदी, नको असं वागूस, स्वतःच्या पायावर धोंडा नको पाडून घेऊस. तरी सुद्धा तुला ही गोष्ट कळत नाही. मला तर तुझं काय करावं तेच कळत नाही आनंदी, मला तर तुझ्या वागण्याचाच कंटाळा आलाय. मुळात तू असं का वागतेस ना तेच कळत नाही. तेव्हा नारायणीताई अंताजींना बोलते, बाबा तुम्ही कोणाकडून अपेक्षा करताय? या बाईकडून? अहो या बाईला स्वतःच्या लेकीची कधी पर्वा नव्हती, या बाईने कधी स्वतःच्या लेकीचा आनंद बघितला नाही, त्या बाईवरती तुम्ही विश्वास ठेवताय. बाबा नका असं करू नका. खरं सांगायचं तर बाबा तुम्ही स्वतःचा विचार करा. खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं सारखं वाटत नाही. आता बस झालं बाबा, खरं तर हिला धडा शिकवलाच पाहिजे. अहो इंदूचा जीव घेण्यासाठी हे सर्व नाटक करत होती, इंदूच्या मनात जागा निर्माण करायची होती ही अशी. तेव्हा मात्र अंताजी मोठ्या बाईंना म्हणतात, आनंदी तू स्वतः आता आनंदी इंदूची माफी माग. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जीव जरी गेला ना तरी सुद्धा या पोरीसमोर झुकणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, काल देवळात बऱ्या झुकलात, काल देवळात तिची पाय धरून माफी मागितली.
का असं वागलात तुम्ही? मोठ्या बाई, मला तुमचं वागणंच कळत नाही. त्याच वेळेला इंदू बोलते, मोठ्या बाई, मी तुमचं काय वाईट केलंय हो की तुम्ही माझ्या जीवावरती उठलात? मोठ्या बाई, खरं खरं सांगा. त्याच वेळेला गोपाळ म्हणतो, इंदू अगं तू कोणाला विचारतेस? यांना यांना विचारायची काहीही गरज नाही, कारण या बाईला कधीच तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, काही झालं तरी या बाईशी कोणता संबंध ठेवू नकोस, कारण मुळात ही बाई आपल्या लायकीचीच नाही. हे ऐकून मात्र इंदूला खूपच वाईट वाटलेलं असतं. इंदू खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला इंदू बोलते, बस झालं गोपाळ, मला इथे राहायचंच नाही, कारण इथे राहून जर का मोठ्या बाईंना त्रास होत असेल तर मी इथून कायमची निघून जाते. मी इथे राहून तरी काय करू? त्याच वेळेला आत्तोबा म्हणतात, इंदू तुझ्या जीवापेक्षा मला काही महत्वाचं नाही, आपण दोघंही इथून जाऊया. तेव्हा मात्र सुशीला आत्या बोलते, तुमचं काय हो, काय चाललंय काय तुमचं? अहो एकटीच नाही तुमची, तुम्हाला करिश्मा नावाची मुलगी आहे, तिच्या भविष्याचा सुद्धा विचार करा. तेव्हा मात्र आत्तोबा म्हणतात, तिच्या भविष्याचा विचार करायला तू आहेस की, तू सांभाळ तिला, आणि तसंही तुला माझी गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सुशीला, तू जे वागतेस ना ते योग्य वागत नाही आहेस. तुझं वागणंच मला मुळात पटत नाही. आजपर्यंत या मोठ्या बाईंच्या पाठीपाठी करत होतीस, बघितलंस ना काय झालं ते? सुशीला, एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगं आजपर्यंत इंदूने तुला प्रत्येक गोष्टीत साथ दिली, पण तू मात्र तिचा अपमान करत आलीस. आता मात्र मी तुला माफ करणार नाही सुशीला. लवकरात लवकर तू इथून चालती हो आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. मला तुझं थोबाड बघायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र सुशीला आत्या चांगलीच घाबरलेली असते. सुशीला आत्याला काय बोलावं तेच कळत नसतं. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, जा जा, या पोरीला इथून घेऊन जा आणि परत कधीच या पोरीला माझ्या समोर आणू नका. जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त करेन. काही झालं तरी ही पोर इथं येता कामा नये. हे ऐकून मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात आणि त्या म्हणतात, चला निघा निघा, इथे आता थांबताय कशाला? तेव्हा आतोबा बोलतात, इंदू चल. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू बाबा इथे नाही आहेत आणि तू बाबांना मानते, जोपर्यंत बाबा येत नाहीत तोपर्यंत तू इथून कुठेही जायचं नाहीस आणि तुला यांचं ऐकायची गरजच नाही, कारण हे घर मुळात तुझं आहे, त्यामुळे तू इथे अजिबात अजिबात कुणाच्याही दबावाखाली जाऊन निर्णय घ्यायची गरज नाही. मी तुला सांगितलं ना, तू इथेच राहायचं. तेव्हा मात्र अंताजी मोठ्याने ओरडतात, इंदू, आत्तोबा तुम्ही कुठेही जायचं नाही, तुम्ही इथेच थांबायचं. आणि तुम्ही जर का कुठे जाण्याचा निर्णय घेतलात ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि तसंही इंदू, तू प्रत्येक वेळेला हे घर तुझं तुझं नाचवत असतेस, मग आज स्वतःच्या घरातून का निघून जातेस? तेव्हा इंदू बोलते, मग काय करू, इथे राहून तरी काय करू, इथे राहून काही फायदा आहे का? आणि तसंही माझी इथे कोणालाच गरज नाही, त्यामुळे मी इथून गेलेलीच बरी. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, तुझी इथे गरज आहे की नाही हा प्रश्नच मुळात उद्भवत नाही, पण कोणाला घाबरून पळून जाणं म्हणजे यामागचा तोडगा असं नाही. तू इथेच थांबायचंस. आनंदीला तुझ्या वाचून प्रॉब्लेम आहे ना, तर आनंदीने तिचा निर्णय घ्यावा. आनंदी, तू एक वेळ त्या पोरीला त्रास दिला असतास तर मी सहन केलं असतं, पण त्या पोरीचा जीव घेण्याचा प्रयत्न करतेस आणि ही सर्व नाटकं करतेस, नाटकं. तुझी ही नाटकं मला अजिबात सहन होत नाहीत. आनंदी, आत्ताच्या आता तू इंदूची माफी माग. तेव्हा मात्र आनंदीबाई तिथून रागाने निघून जातात. त्याच वेळेला आत्तोबा अंताजींना बोलतात, अंताजी हे सर्व काय चालू आहे? मान्य आहे मोठ्या बाईंना इंदूचा राग येतो, मान्य आहे मोठ्या बाईंना इंदू आवडत नाही, पण तिचा राग किती करायचा याला सुद्धा एक मर्यादा आहे. आणि आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. बस झालं आता, आता मला तुमच्यामध्ये बोलण्यात इंटरेस्टच नाही. तुमचा निर्णय तुम्ही घ्या, पण लवकरात लवकर मोठ्या बाईंना आवरा, नाहीतर माझ्या हातून अघटित घडायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचं वागणं योग्य होतं का, की खरोखर इंदूने ते घर सोडून जाण्यास योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.